नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कवी कुसुमाग्रज यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे मौन. चला तर पाहूया. शिनलेल्या झाडापाशी कोकिळा आली. शिनलेल्या झाडापाशी कोकिळा आली, म्हणाली गाणं गाऊ का? झाड बोललं नाही. कोकिळा उडून गेली. शिनलेल्या झाडापाशी सुगरण आली, म्हणाली घरटं बांधू का? झाड बोललं नाही. सुगरण निघून गेली. शिनलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली. शिनलेल्या झाडापाशी चंद्रकोर आली, म्हणाली जाळीत लपू का? झाड बोललं नाही. चंद्रकोर मार्गस्थ झाली. शिनलेल्या झाडापाशी बिजली आली. शिनलेल्या झाडापाशी बिजली आली, म्हणाली मिठीत येऊ का? झाडाचं मौन सुटलं, अंगाअंगातून होकाराचं तुफान उठलं. अंगाअंगातून होकाराचं तुफान उठलं.